अनुभव खूप वर्षांपूर्वीचा आहे. तेव्हा पोस्टमन घरोघरी जाऊन पत्र देत असत. आमचे दामोदर काका पोस्टमन म्हणून कार्यरत होते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे पिंपळगाव या गावात पत्र वाटप करायचे होते. तेव्हा आम्हाला ॲटलास सायकल भेटल्या होत्या. त्यावरच आम्हाला पत्र वाटप करावे लागत असत. तर एक दिवस झालं असं की माझ्या ॲटलास सायकलची चैन अचानक तुटली आणि मला पत्र वाटता वाटता संध्याकाळ झाली. रात्रीचे नऊ वाजले होते. एकच पत्र राहिलं होतं. गावाच्या बाहेर एक जुना वाडा होता. तिथेच ते पत्र पोहोचवून माझं आजचं काम संपणार होतं. चांगलाच अंधार पडला होता. गावापासून बरंच लांब असलेला तो वाडा जरा भयानकच भासत होता. भला मोठा वाडा आणि त्याच्यासमोर एक भलं मोठं पिंपळाचं झाड होतं. सर्वत्र पसरलेला अंधार आणि रातकिड्यांची किरकिर मनात भीती निर्माण करत होती. त्या वाड्याच्या बाहेर भलं मोठं गेट होतं. मी जवळ जाऊन ते गेट आतमध्ये ढकललं. कर्णकर्कश आवाज करत ते गेट उघडलं गेलं. जरा घाबरतच मी आतमध्ये शिरलो. आजूबाजूला सगळीकडे झाडांचे पानं पडलेले होते. पानांवर पाय पडताच करकर असा आवाज होत होता. त्यामुळे भीती अजूनच दाटून येऊ लागली. कसाबसा दरवाजाजवळ पोहोचलो आणि दरवाजाची कडी वाजवली, पण कुणीही दरवाजा उघडायला आलं नाही. मला वाटलं आतमध्ये राहणारे बाहेर गेले असावेत, म्हणून मी परत जायला निघालो. एक दोन पावले चाललो असेल आणि अचानक एक जोराची किंचाळी कानी पडली. मी जोरात मागे वळून पाहिलं. तो आवाज वाड्याच्या वरतून आला होता. मी लगेच जाऊन दरवाजाला जोरात ढकललं आणि काय आश्चर्य, दरवाजा लगेच उघडला. मी जास्त विचार न करता थेट वर मदतीसाठी धावलो. वर जाऊन पाहिलं तर आजूबाजूला कोणीही दिसत नव्हतं. मी मोठ्याने विचारलं, कोणी आहे का?
असं विचारत मी इकडे तिकडे शोधू लागलो. तेवढ्यात अचानक माझं लक्ष खिडकीतून खाली असलेल्या त्या भल्या मोठ्या पिंपळाच्या झाडाकडे गेलं. बाहेर जरासुद्धा हवा नव्हती, तरी ते झाड मोठमोठ्याने हलत होतं. आणि तेवढ्यात एक काळजाचा ठोका चुकवणारं दृश्य मला दिसलं. त्या पिंपळाच्या झाडाखाली पांढरे शुभ्र कपडे घालून एक स्त्री गोल गोल फिरत होती. त्या पिंपळाच्या झाडाला घेरा घालत होती. मी तिच्याकडे नजर रोखून पाहत होतो आणि तेवढ्यात एक विचित्र आणि जोरात हसण्याचा आवाज माझ्या कानी पडला. मी लगेच मागे वळालो आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. एक जवळपास दीड दोन महिन्याचं छोटंसं बाळ चक्क उभं राहून माझ्याकडे पाहून मोठमोठ्याने हसत होतं. त्याला पाहून मी प्रचंड घाबरलो आणि एक दोन पावलं मागे सरकलो. मी खूप मोठ्या संकटात सापडलोय हे मला कळून चुकलं होतं. मी तिथून जीव वाचवून पळत सुटणार एवढ्यात त्या लहान मुलाने माझ्या अंगावर झेप घेतली आणि मला जोरात धक्का देत खाली पाडलं आणि ते बाळ माझ्या छातीवर बसलं आणि ताकदीने माझा गळा दाबू लागलं. मनोमन मी देवाचा धावा करीत होतो. भीतीने हातपाय जागीच थिजले होते. माझा श्वासही कोंडू लागला. कशीबशी हिंमत एकवटून मी जोरात त्याला धक्का दिला आणि उभा राहिलो. जीवाच्या आकांताने थेट खाली पळत सुटलो. दरवाजा उघडला आणि समोरच ती पांढऱ्या साडीवाली बाई होती. ती तिचे किळसवाणे सुळे दात दाखवत मोठमोठ्याने हसत होती. आता ती हळूहळू माझ्याकडे सरकू लागली. माझं सर्वांग घामाने भिजलं होतं आणि तेवढ्यात अचानक मला भोवळ आली आणि मी खाली कोसळलो. सकाळी जेव्हा डोळे उघडले तेव्हा दोन तीन गावकरी माझ्या आजूबाजूला उभे होते. मी त्या पिंपळाच्या झाडाखाली पडलेल्या अवस्थेत होतो आणि बाजूलाच माझी सायकलही पडलेली होती. मी शुद्धीवर येताच गावकरी माझी विचारपूस करू लागले. मी शुद्धीवर येताच गावकरी माझी विचारपूस करू लागले. पोस्टमन, तुम्ही इकडे का आले? अशा प्रश्नावर मी इथे पत्र द्यायला आलो होतो असा मी उत्तरलो. त्यावर त्यांनी जे सांगितलं ते ऐकून तर मला अजूनच धक्का बसला. ते म्हणाले की इथे गेली पंधरा वर्ष झाले कुणीही राहत नाही आणि काही गावकऱ्यांना इथे विचित्र अनुभव आले आहेत, त्यामुळे इकडे कुणीही रात्रीचं फडकतही नाही.
मी कापऱ्या आवाजात त्यांना रात्री घडलेला प्रसंग सांगितला. त्यावर ते म्हणाले, काल अमावस्येची रात्र होती, त्यामुळेच कदाचित तुम्हाला असा अनुभव आला असावा. तुमचं नशीब बलवत्तर म्हणून तुम्ही वाचलात. त्यानंतर मात्र मी दोन तीन दिवस तापेने फणफणत होतो आणि मी पुन्हा कधीही त्या वाड्याकडे फिरकलो सुद्धा नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.